नमस्कार मित्रांनो, वाक्यक्रमाने लावा यात मी तुम्हाला दोन भाग सांगितलेले आहे. पहिला भाग कोणता असतो? पहिल्या भागामध्ये असे सहा वाक्य असतात, ठीक आहे ना, one two three four five six, five आणि सिक्स असे वाक्य असतात. ही एक स्टोरी असते किंवा कोणता तरी प्रसंग असतो, त्याला शफल केलेलं असते, ते तुम्हाला योग्य क्रमाने लावायचं असते. याला आपण वाक्य योग्य क्रमाने लावा असंही म्हणतो. इंग्लिशमध्ये आपण याला पॅराजंबल्स असे म्हणतो. एक झाला हा भाग. दुसरा भाग, आता हे बघा, ही मोठी स्टोरी असते, एक दोन वाक्याचे वाक्य असतात, हे मोठं असते. पण बातम्या हा जो प्रकार आहे हा कसा कसा असतो, इथे एक किंवा दोन शब्द, ओके, किंवा एक शब्द, एक किंवा दोन शब्द, एक शब्द किंवा तीन शब्द किंवा एक शब्द, असे पाच, एक दोन तीन चार पाच असे एका वाक्याचे किंवा एका बातमीच्या मथळ्याचे म्हणजे हेडिंगचे, हेडलाईनचे असे पाच भाग केले असतात. आणि हे बातमी एकच आहे, बातमी एकच आहे, त्याचे पाच भाग केले आहे. आता मग तुम्हाला इथे ऑप्शन देतात ते ए बी सी डी आणि ई, म्हणजे I B P S पाच ऑप्शन देतात, ठीक आहे ना, tcs चार ऑप्शन देते. मग इथे तुम्हाला ते विचारतात five one two three four किंवा four three one two five असं. मग यापैकी कोणतं वाक्य बरोबर ते लिहायचं आपल्याला, ठीक आहे ना. म्हणजे दोन प्रकार पॅराजंबल्सचे, दोन प्रकार. पहिला कोणता, तर पहिलं हे एक मोठे वाक्य असतात असे, या वाक्यामध्ये एक स्टोरी दडलेली असते किंवा एखादा प्रसंग दडलेला असतो, ठीक आहे. याचा सर्व अभ्यास आपण केलेला आहे आपल्या ॲपमध्ये, कोर्समध्ये, आणि मागच्या लेक्चरला तुम्हाला मी हे सांगितलेलं आहे. आता या लेक्चरला आपण ही आयडिया घेऊ की ही कशी असते. यामध्ये बातम्या असतात. पुरवठा निरीक्षक, पुरवठा निरीक्षक दोन हजार चोवीसला जे पे जो पेपर आला त्यामध्ये यांनी चार बातम्या विचारल्या होत्या. एक बातमी चीनवर होती, एक बातमी म्यानमारवर होती, एक बातमी श्रीलंकेवर होती आणि एक लोकल बातमी होती.
याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ असेच प्रश्न तुम्हाला समोर सुद्धा येऊ शकतात. दोन गोष्टी असते, पंचवीस पैकी पंचवीस प्रश्नांपैकी एक तर हे पाच मार्कांना येईल किंवा असे पाच प्रश्न तुम्हाला येईल. हे आलं तर ते एकच येईल, एकच स्टोरी येईल किंवा एकच उतारा येईल, तो तुम्हाला त्याच्यात पाच प्रश्न विचारणार. या उतार्यामधलं पहिलं वाक्य कोणतं, पाचवं कोणतं, शेवटचं कोणतं, तिसरं कोणतं वगैरे. आणि जर समजा असे प्रश्न आले तर पाच येईल किंवा चार येईल. ठीक आहे. आता भाऊ हा I B P S मराठीचा संपूर्ण कोर्स आहे. ठीक आहे, पाच पर्यायांसह A B C education ॲपवर आहे. आता याला आपण ओल्ड कोर्स म्हणतो. ठीक आहे. आता नवीन कोर्स तीन एप्रिलला आपण लॉन्च करत आहोत. ठीक आहे, तर तो सारखाच आहे, कोणताही कोर्स घेतल्यानंतर पास होतेच, ही गॅरंटी आपली आहे. ठीक आहे, फक्त कंटेंट तोच आहे, फक्त मटेरियल म्हणजेच प्रश्न यामध्ये वेगळे आहे, त्यामध्ये वेगळे आहे. व्होकॅब्युलरीची समान आहे, वाटल्यास समान राहू शकते. ठीक आहे, चलो तर पहिला प्रश्न बघा, वाक्यांचा योग्य क्रम असलेला पर्याय निवडा. म्हणजे आता एक, दोन, तीन, चार आणि पाच असे वाक्य आहे. कोणतं वाक्य आहे? आता हे तरी मोठं झालं ॲक्च्युली. हां, तुम्ही आहात ना लाईव्ह, जिल्ह्याचं नाव सांगा. ठीक आहे, मी कमेंट वाचतो इकडून मागून. हां, जिल्ह्याचं नाव सांगा आणि उत्तर सांगा काय येईल या ठिकाणी. काय म्हणतो तो, भर पडत आहे जिल्ह्याच्या उत्पन्नातही ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पामुळे घेतली असून त्याद्वारे चंद्रपूरने पर्यटन क्षेत्रात आघाडी. आता असं येत नाही, म्हणजे हे हे तर खूप मोठं झालं, हे तर मोठं झालं. प्रश्न असे असतात वन लाईनर, म्हणजे एक किंवा दोन, एक किंवा दोन शब्द, म्हणजे बघा एक किंवा दोन, एक किंवा दोन हे असे येतात, बस, जास्त काहीच नाही, असं येतात. ठीक आहे, मग हे तुम्हाला ओळखायचं आहे. आता यासाठी काय पाहिजे, यासाठी तुमचा अभ्यास असा पाहिजे, तुमचं वाचन असं पाहिजे पेपरचं, की न्यूजपेपर जी आहे, समजा आता ह्या लोकसत्ता आहे, ठीक आहे, तर ॲटलिस्ट आपल्याला समजलं पाहिजे की वाचायचा कसा. नागपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेवर राज्य प्र बँक प्रशासक म्हणजे नीड मोदी संघाच्या म्हणजे मोदी संघाच्या रेशीमबाग समजा भेट देणार. ठीक आहे ना. दोन महिन्यांत दूध खरेदी दरात पाच रुपयांची वाढ किंवा आता आहेच आहे समजा याच्यामध्ये विदर्भात आणखी दोन दिवस उष्णतेची लाट, नियमित कर रक्तदाबामुळे कर्करोगाचा धोका कमी, मार्चमध्येही राज्यसेवेची जाहिरात नाही, एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांची वाढली चिं चिंता. असं तर ह्या जो सराव आहे ना, हा सराव असला पाहिजे, हे तेच आहे. आणि पुरवठा निरीक्षकला असो की समाज समाज कल्याणला असो, तुम्हाला असे प्रश्न पाहायला मिळेल. ठीक आहे ना. असं आदिवासी आहे, टेट आहे, आणखी नागपूर महानगरपालिका आहे, किंवा अशा अनेक स्पर्धा परीक्षा आहे समोर ज्या I B P S घेणार आहे. टी सी एसच्या पण आहे, टी सी एसच्या पण भरपूर स्पर्धा परीक्षा आहेत.
जसं आता नवी मुंबई महानगरपालिका आहे, आपल्याकडे टी सी एसचाही कोर्स वेगळा आहे, I B P एसचाही कोर्स वेगळा आहे. कारण टी सी एसमध्ये थोडंफार व्याकरण असते आणि I B P एसमध्ये एक दोन प्रश्न व्याकरणावर असते. पण या ठिकाणी कसं आहे, तिन्ही गोष्टी सारख्या असतात, आठ आठ आणि आठ. आठ मार्काचं व्याकरण, आठ मार्काचे शब्द, आठ मार्काचं कॉम्प्रिहेन्शन. ठीक आहे. I B P एसमध्ये दोन किंवा तीन मार्कांचं व्याकरण, बिलकुल पंधरा मार्काचं कॉम्प्रिहेन्शन आणि पाच सहा मार्कांचे व्होकॅब्युलरी, आठ मार्कांचे असं असते. म्हणून आपण I B P एसचा कोर्स वेगळा, टी सी एसचा वेगळा, मराठी इंग्लिश वेगवेगळे केलं, कारण इतका हा जो अभ्यास आहे हा अभ्यास डिटेलमध्ये व्हावा. आता मला उत्तर द्या, सांगा का हा काय लागेल या ठिकाणी. आता अशा वेळेस काय पाहायचं, भर पडत आहे, भर पडत आहे याने तर वाक्याची सुरुवात होणार नाही, म्हणजे एक आहे कोणतं नाही आहे. जिल्ह्याच्या, हा जिल्ह्याच्या या शब्दाने वाक्याची सुरुवात होऊ शकते. दोन पहा, दोन पहा एकच आहे, मग जिल्ह्याच्या उत्पन्नातही भर पडत आहे, दोन न एक हे बरोबर आहे बा. मग आता आता वाक्य संपलं, म्हणजे हे सुद्धा होणार नाही. दोन एक नाही, दोन नाही, म्हणजे वाक्याची सुरुवात, कारण सुरुवातीला आपल्याला पाहिजे ना, आपल्याला पाहिजे आहे सुरुवात कशाने होईल, एक दोन तीन चार आणि पाच. तर हे कोणतं वाक्य राहील बुवा? पहिलं ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पामुळे, म्हणजे यानेही वाक्याची सुरुवात होऊ शकते. घेतली असून चंद्रपूरने, चंद्रपूरने होऊ शकते, ताडोबाने होऊ शकते. म्हणजे तीन आणि पाच, कुठे तीन आणि पाच, अच्छा उरलं तीन आणि पाचच आहे. हम्म पाहू तर पाच पाहू आपण. चंद्रपूरने पर्यटन क्षेत्रात आघाडी, मग पाच आणि दोन पाहिजे. जिल्ह्यांच्या उत्पन्नातही नाही, चूक. मग चंद्रपूरने पर्यटन क्षेत्रात आघाडी, नंतर बघा दोन, जिल्ह्यांच्या उत्पन्नातही, म्हणजे कटलं पाच दोन नाही आहे, मग पाच एक पहा. जिल चंद्रपूरने पर्यटन क्षेत्रात आघाडी पडत आहे, भर पडत आहे, हट, हे पण नाही होऊ शकत. पाच एक पण नाही होऊ शकत. आता आहे तीन, तीन पाच तीन एक, भेटलं उत्तर. ठीक आहे. मग तीनने वाक्याची सुरुवात होईल हे तर शंभर टक्के पक्क झालं, कारण पहिलं वाक्य हे तीन नंबरला असेल, ताडोबा, काय तोच ऑप्शन उरला. आणि शॉर्टकट जर मारायचा असेल तर भर पडत आहे, शेवट वाक्य हे आहे, शेवट कुठं आहे? एक, शेवट एक इथे आहे, हे झालं शॉर्टकट. ठीक आहे. पण आपल्याला थोडंसं अभ्यास करायचा आहे, वेळ घेऊन बघायचा आहे, शिकायचा, समजून घ्यायचं, तर मग हे बघा तीन, ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पामुळे, तीन नंतर पाच येतो, चंद्रपूरने, हा होऊ शकते, ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पामुळे चंद्रपूरने पर्यटन क्षेत्रात आघाडी. आता काय, हे झालं दोन नंबर, हे झालं एक नंबर, आघाडी घेतली असून, आघाडी काय करतो आपण, घेतो, घेतली असून जिल्ह्याच्या उत्पन्नातही भर पडत आहे, म्हणजे हे चार आणि पाच, संपला विषय. म्हणजे काय आहे, तीन दोन तीन, म्हणजे हे तीन पाच चार दोन एक कुठं आहे? तीन पाच चार दोन एक हे उत्तर बरोबर आहे. समजलं? शेवटचं पाहायचं कोणतं आहे, म्हणजे शॉर्टकट जर एकदम शॉर्टकट मारायचा असेल, शेवटचं काय भर पडत आहे कुठं एक, हा एक इथे आहे, संपला विषय, डन. पण घाई करून चालणार नाही आपल्याला, कारण आपल्याला जर पोस्ट काढायची असेल पंचवीस पैकी आपल्याला पंचवीसही प्रश्न अगदी बरोबर आणायचे असतील तर घाई करून चालणार नाही, परंतु जास्त वेळही गमावता कामा नाही. विमानतळ उड्डाणासाठी अमरावती येथील सज्ज झाले आहे आता व्यावसायिक. सांगा बरं, तुम्ही सांगा काय लागेल या ठिकाणी, कसं होईल सांगत चला, सोबत माझ्या कनेक्ट राहा, एखादा एखादी कमेंट करत राहा जिल्ह्याचं नाव वगैरे, ठीक आहे. आपलं असं फॅन्सी काम नाही आपल्या क्लासचं किंवा आपल्या या लाईव्हचं, एकदम साधं सिंपल काम आहे. तुमच्यापर्यंत मला सगळं पोहोचवायचं आहे. पेपर येतो कसा. हर हर महादेव प्रदीप सर. चलो, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, लातूर. चला, हां, जिल्ह्याचं नाव कमेंट करा, म्हणजे तुम्हालाही मोठं साजरं वाटेल मी नाव घेतल्यानंतर तुमच्या जिल्ह्याचं. ठीक आहे. आपल्याला काय पाहायचं आहे, टॉपिक येतात कसे ते पाहायचं आहे. सराव तर आपण करून घेऊ इकडून तिकडून, ठीक आहे. तुमच्याकडे कोर्स घ्यायला पैसे नसतील तर तुम्ही याच्यातून पाहू शकता, ठीक आहे. सराव खूप चांगला करायचा असेल, एकदम रिस्क घ्यायची नसेल तर मग आपल्याकडे कोर्सेस आहेत, तुम्ही ते कोर्सेसवरून अभ्यास करा. तुम्हाला कोर्स कोर्सेसवरून अभ्यास करा किंवा टेस्ट सिरीज घेऊन पहा किंवा Question Bank घेऊन पहा. आता हा प्रश्न तुम्हाला दिला मी, तुम्हाला समोरचा दिला, हा प्रश्न दिला, हा प्रश्न दिला, किंवा तुम्हाला मी हा प्रश्न दिला, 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 पण तरी तुम्हाला आणखी प्रश्न पाहिजे सराव करण्यासाठी. तर आपण यासाठी काय केलं, क्वेश्चन बँक म्हणजे I B P S I B P S Marathi question bank किंवा मग T C S Marathi question bank, अशा क्वेश्चन बँक्स आपण तयार केलेल्या आहे, म्हणजे तुमचा चांगला सराव व्हावा म्हणून. ठीक आहे, तुम्हाला डिस्क्रिप्शनला लिंक मिळून जाईल ॲपची आणि करत चला. ठीक आहे, सर्वांनी घ्या ही क्वेश्चन बँक, सर्वांनी असू जवळ असू द्या. आणि आपलं मराठी इंग्लिशचं हे पुस्तक आहे, ठीक आहे ना, मराठीसाठी अप्लाइड मराठी आणि इंग्लिशसाठी अप्लाइड इंग्लिश हे पुस्तकं तुमच्या प्रत्येकांकडे असू द्या, खूप जास्त गरजेचं आहे. आता तर ऑलमोस्ट संपत आलेले आहे, आता काही मोजक्याच ठिकाणी राहिलेले आहे म्हणते पुस्तकं, बाकी सगळे पुस्तकं संपलेले आहे मार्केटमधून, म्हणून पटकन शक्यतो पण तेवढं घेऊन घ्या, नंतर मग सेकंड एडिशन निघेल समजा. ठीक आहे ना. बघा, विमानतळ उड्डाणासाठी कसं लागेल, नाही विमानतळ उड्डाणासाठी ओके, तर एक दोन, पण एक दोन ऑप्शनच नाही आहे, म्हणजे विमानतळ उड्डाणासाठी लावू शकत नाही.
उत्तर फक्त काय आहे? तीन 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 आणि पाच पाच. म्हणजे आपण बाकीचं सोडून द्यायचं, यांनी वाक्याची सुरुवात होणार नाही. आपल्याला दिसलं नाही का नाही? तीनने होईल किंवा पाचने होईल, बरोबर. मग पहा आता तीनने पहा, अमरावती येथील तीन, नंतर एक लावा लावा अमरावती येथील विमानतळ, ठीक आहे, ओके. पाचवं, आता व्यावसायिक, अरे वा जमते, सज्ज झाले आहे, नाही चूक. तीन पहा इथे, हम्म तीन पाच पहा, तीन पाच अमरावती येथील आता व्यावसायिक, नाही हे नाही होऊ शकत. तीन एक पहा पुन्हा, अमरावती येथील विमानतळ म्हणजे तीन एक, हा शेवटचं घेऊन राहिलो आपण. अमरावती येथील काय, अमरावती येथील तीन झालं, नंतर एक विमानतळ बरोबर आहे, नंतर पाच आहे. आता व्यावसायिक म्हणजे हे तीन, आता व्यावसायिक उड्डाणासाठी सज्ज झाले आहे, बरोबर आहे. म्हणजेच काय म्हटलं मी, अमरावती येथील अमरावती येथील विमानतळ, ओके, आता व्यावसायिक उड्डाणासाठी सज्ज झाले आहे. म्हणजे विमानतळ होतं अमरावतीला खूप वर्षांपासून, परंतु फक्त मंत्री यायचे, मुख्यमंत्री, पंतप्रधान किंवा आणखी समजा कोणी जर व्ही व्ही आय पी असेल तर त्यांचंच फक्त हेलिकॉप्टर उतरायचं. पण आता बहात्तर सीटचं असलेलं विमान, चक्क मोठं विमान आता अमरावतीला मला वाटते काल कालच्या डेटमध्ये लँड झालं. आता काही एक दहा पंधरा दिवसामध्ये उद्घाटन होऊन इथून पुणे किंवा मुंबईला किंवा दिल्लीला वगैरे प्रवास विमानसेवा आपलं हे होईल, म्हणजे विमानसेवा सुरू होईल अमरावतीवरून. अमरावतीचं हे विदर्भातलं तिसरं उड तिसरं विमानतळ आहे. पहिलं नागपूरचं आहे, पहिलं नागपूरचं, दुसरं गोंदियाचं आणि तिसरं हे अमरावतीचं आहे. ठीक आहे, समजून तुमच्याकडे असू द्या लक्षात. झालं, हे हे मिळालं की उत्तर मिळालं आपलं. कोणतं उत्तर आहे? हे उत्तर आहे. नंतर बघा कोणता प्रश्न आहे, वाक्यांचा क्रम, योग्य क्रम असलेला पर्याय निवडा. आपल्याकडे भंडार आहे प्रश्नांचा, एकदम एक्झॅक्ट जसे पेपरला तसे तसे, तीच स्टाईल, तोच कंटेंट, प्रश्न मात्र वेगळे असतात. प्रश्न तर म्हणा आपण स्वतः तयार करतो. ठीक आहे, असेच प्रश्न आयोग तुम्हाला विचारते, आयोग म्हणतो I B P S, ठीक ठीक आहे ना. चलो, हुक्का पार्लरवर तंबाखूजन्य बंदी घालण्यात राज्यात आलेली आहे. सांगा कसा करा बरं, सोपं असते पण थोडंसं ते काढायला वेळ लागते, पण आपल्याला अगदी वेळेत काढता यायला पाहिजे. ठीक आहे, एकदम वेळेत समजलं पाहिजे. कमेंट करत चला, मला कमेंट दिसू दे तुमच्या.
पुस्तकावर डिस्काउंट, हा इंग्लिश पण लाईव्ह घेतो निवृत्ती सर, काही घाबरू नका, मी मला इंग्लिश पण घ्यायचं आहे. तुम्हाला पुस्तकावर डिस्काउंट कसं मिळणार ते ते तुम्हाला बुक स्टोअरमध्ये जाऊन विचारावं लागेल. एक नंबर लिहून घ्या ना, seven six two zero nine zero five nine two nine हा नंबर ऑफिसचा आहे, हा सेव्ह करून घ्यायचा ए बी सी एज्युकेशनच्या नावाने. यात तुम्हाला परत कोणताही प्रश्न विचारू शकतो, ठीक आहे. म्हणजे पुस्तक मिळेल का, कुठे मिळेल, तुमच्या शहरामध्ये कोणत्या बुक स्टॉलवर अवेलेबल आहे पुस्तक वगैरे मिळून जाईल तुम्हाला. वाक्यांचा योग्य क्रम असलेला पर्याय निवडा. हुक्का पार्लरवर या शब्दाने वाक्याची सुरुवात होऊ शकते, तंबाखूजन्य होऊ शकते, पण बंदी घालण्यात आलेल्या याने नाही होऊ शकत, राज्यात होऊ शकते, आलेल्या नाही होऊ शकत नाही. म्हणजेच काय, तर हे जे अंडरलाईन केलेले शब्द आहे कोणते, हुक्का पार्लरवर, तंबाखूजन्य आणि राज्यात, या तीन प्रश्ना शब्दांनी वाक्याची सुरुवात म्हणजे त्या बातमीची सुरुवात होऊ शकते, होऊ शकते. मग पाहायचं एक दोन आणि चार आहे काय, दोन आहे पण तीन नाही पाहिजे, चार आहे, दोन आहे, चार आहे, ओके. म्हणजे आपला आपला शक सही निघाला, ठीक आहे. कारण बंदी घालण्यात किंवा आलेली आहे यांनी शब्द, या शब्दांनी कोणत्याही वाक्याची सुरुवात होणार नाही. हा, बंदी घालण्यात आलेली आहे म्हणजे तीन नंतर पाच येईल, बंदी घालण्यात आलेली आहे, तीन नंतर पाच कुठे आहे, इथे आहे, ओके. अजून कुठे आहे, इथे आहे, तीन नंतर पाच, ठीक आहे, म्हणजे दोन ठिकाणी आहे. पटकन आपला सेन्स लावून द्यायचा, म्हणजे उत्तर एकतर ए आहे किंवा ई आहे, कारण बंदी घालण्यात आलेली आहे, तीन पाच, तीन पाच जोडले या ठिकाणी. मग आता हा सुरुवात बघा, मधात की काय आहे, एक आहे, मधात एक आहे. आता चार दोन पाहिजे का दोन चार पाहिजे, इथंच खरा आपला प्रश्न आहे. आपण पहिले दोन चार घेऊ, मग चार दोन घेऊ, दोन चार. तंबाखूजन्य दोन नंतर चार, तंबाखूजन्य राज्यात नाही, चूक. तंबाखूजन्य राज्यात असं नाही होऊ शकत, राज्यात तंबाखूजन्य नाही आहे, तंबाखूजन्य हुक्का पार्लर राहू शकते, तंबाखूजन्य माणूस राहू शकतो, जन्य माणूस पण राहू शकत नाही म्हणा, तंबाखूजन्य क्लब राहू शकतो, पण तंबाखूजन्य राज्य नाही राहू शकत, म्हणून हे चूक. आता हे पहा डायरेक्ट मग चार दोन राज्यात, ओके, चार दोन राज्यात तंबाखूजन्य होऊ शकते, चार दोन राज्यात तंबाखूजन्य, इथं काय एक आहे, हुक्का पार्लरवर होऊ शकते, म्हणजे एक, म्हणजे राज्यात तंबाखूजन्य हुक्का पार्लरवर, मग काय पाहिजे म्हणजे तीन पाच, बंदी घालण्यात आलेली आहे. म्हणजे हे शिकवलं तर पटकन समजतं, अच्छा असं होतं काय ते. पण जेव्हा आपण पाहतो, प्रत्यक्ष पाहतो तेव्हा कठीण वाटते, ठीक आहे ना. मग हे उत्तर लिहायचं, कोणतं उत्तर आहे आपलं, ई उत्तर करेक्ट आहे, संपला विषय, ठीक आहे. नंतर आता वाक्यांचा योग्य क्रम लावा. देहू नगरी दुमदुमली नाम गजराने यांच्या सद्गुरू संत तुकाराम महाराज. काय सोपं आहे, काही कठीण नाही आहे. पण अपेक्षा अशी आहे की पाच सेकंदात किंवा दहा सेकंदात तुम्ही हे उत्तर काढून घ्यायला पाहिजे. पण तुम्ही जर याला एक मिनिट लावला, गेले समजून घ्या, तुमचा वेळ गेला ना. वेळ जाता कामा नये. मेन यम कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये वेळ खूप भारी असतो, वेळ खूप महत्त्वाचा असतो. ठीक आहे, करा आता. काय लागेल हे, याचं काय लागेल, हां काय लागेल याचं? देहूनगरी दुमदुमली संत नाम गजराणे यांच्या संत संत तुकाराम महाराज. हां बघा, जगद्गुरु संत तुकाराम महाराज, हे चार नंतर पाच तर आहेच, चार नंतर पाच तर आहेच. जगद्गुरु संत तुकाराम महाराज म्हणजे चार नंतर पाच आहे. कुठे जोडी पहा बरं, चार नंतर पाच इथेच आहे फक्त, बरोबर आहे. पटकन उत्तर लिहून टाकायचं, पण वेळ असेल तर पाहायचं, ठीक आहे ना. आता हे पाहू पाहायचं, चार नंतर पाच, जगद्गुरु संत तुकाराम महाराज नंतर तीन यांच्या दोन नाम गजराने देवनगरी दुमदुमली, बरोबर आहे, बरोबर निघालं. संत जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांच्या नामगजराने देवनगरी दुमदुमली आहे, सोपंच. पण ते जर एक मिनिटात काढलं मग त्याला अर्थ आहे का नाही. खरी कॉम्पिटिशन कुठे आहे? खरी कॉम्पिटिशन आहे हे उत्तर तुम्ही दहा सेकंदात लिहिलं पाहिजे, आलं पाहिजे, आणि तेही करेक्ट आलं पाहिजे, तर मजा येते. राज्यात असलेल्या गेल्या काही दिवसात फटका ढगाळ हवेचा फळबागांना बसला. आता काय, आता फळबागांना बसला हे शेवटचं वाक्य आहे, कारण त्यानंतर काही वाक्यच नाही आहे. म्हणजे पाच शेवट आहे. कुठे आहे पाच शेवट? इथे आहे आणि इथे आहे. आता आपण शॉर्टकट ट्रिक्सवर जाऊ, हे ट्रिक्स आहे, ठीक आहे. मग आता दोन एक तर बरोबरच आहे, दोन एक दोन एक, बघा दोन एक दोन एक दोन एक. गेल्या काही दिवसांत राज्यात असलेल्या, आता दोन एक नंतर तीन येते का चार येते, यावर आपलं उत्तर डिपेंड आहे. गेल्या काही दिवसात राज्यात असलेल्या फटका नाही का ढगाळ हवेचा फटका, हा ढगाळ हवेचा फटका म्हणजे गेल्या काही दिवसात राज्यात असलेल्या ढगाळ हवेचा फटका, म्हणजे दोन नंतर एक लिहिला आपण, तसंच चार नंतर तीन पाहिजे, चार नंतर तीन पाहिजे. कुठे आहे चार तीन इथे आहे, शेवटी तर पाच आहेच. सराव असा करायचा असतो. पेपर्स तुम्हाला लिहायचे आहेत बघा, तुम्हाला हे इथं मी देऊन टाकेल, ठीक आहे.
पण अभ्यास तुम्हाला करावा लागेल, सराव तुम्हाला करावा लागेल. Question Bank आपले जिंदाबाद आहे, ठीक आहे ना. क्वेश्चन बँकमध्ये जवळपास दोन हजार प्रश्न आहे, जवळपास दोन हजाराच्या जवळपास प्रश्न आहेत, त्याच्यापेक्षा जास्त आपण त्यामध्ये आणखी ॲड करू, सराव व्हावा म्हणून तुमचा, ठीक आहे ना. चलो, प्रादुर्भाव होतो म्हणजे हे शेवट पाहिजे, चार शेवट पाहिजे. कुठे चार शेवट? एकाच ठिकाणी आहे. निघालं उत्तर, काही पाहू नका आता, पाहून घ्या, टॅली करून ऐकायचं. तीन दोन पाच, तणनाशकाच्या अतिवापरामुळे अष्टपाद कोळीचा प्रादुर्भाव होतो. काय त्याच्यात कठीण काहीच नाही आहे, पण इन्स्टंट निघालं पाहिजे उत्तर. असून सकाळच्या वेळात आठ ते दहा दिवसात ढगाळ वातावरण असते. तीन शेवट पाहिजे, ढगाळ वातावरण असते. आता इथेही तीन आहे, इथेही तीन आहे, इथेही तीन आहे. पेपर काढणारे बरोबर हुशार असतात ते, बरोबर असं असं पाहता का तुम्ही? थांबा आता, घ्या तीन तीन करा क्रॉस चेक, असं असते. मग आता इथे चार आहे, इथे चार आहे, इथे दोन आहे, बरोबर आहे. मग आपण दोन थोडंसं बाजूला सारू, चार चारचं पहिले निपटून टाकू. चार नंतर पाच येते का चार नंतर दोन येते बघ. चार मराठवाड्यात मागील, चार नंतर पाच येते काय? मडा मराठवाड्यात मागील थंडी गायब झालेली नाही. मग आता आता चार नंतर दोन लिहा, ठीक आहे. मराठवाड्यात मागील आठ ते दहा दिवसात, हा चार नंतर दोन येते, थंडी गायब झालेली. मग एक असून सकाळच्या वेळात ढगाळ वातावरण असते. आला की नाही बरोबर? म्हणजे हे बघा, तुम्ही अनुभव घ्या या गोष्टीचा, तुम्ही Question Bank घ्या, त्यात तुम्हाला असे प्रश्न दिसेल, मग तुम्हाला समजेल की अच्छा आपल्याला वाटते यार सोपं, जेव्हा सर शिकवतात तेव्हा सोपं वाटतं झालं, पण जेव्हा आपण करतो तेव्हा नाही वाटत. ह्याचा तुम्हाला अनुभव येईल. आणि म्हणून प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट, ठीक आहे ना. करा हे. आता असे अनेक प्रश्न तुम्हाला दिसणार, तर लिहून घ्या वाटल्यास, पटपट स्क्रीनशॉट काढा याचा, राष्ट्रीय हरित लवादाने याचा स्क्रीनशॉट काढा. किंवा मग एक काम करा, टेलिग्रामवर A B C education, A B C education नावाचा आपलं आपला ग्रुप आहे, तो जॉईन करून घ्या. मी याची पी डी एफ काय हे पूर्ण पी पी टीच टाकून देतो, ठीक आहे ना, तुमच्या सरावासाठी तुमच्या, ठीक आहे. चलो, आणि आपला नंबर जो आहे तो लिहूनच घ्या, शहात्तर वीस seven seven six two zero nine zero five nine two nine, ठीक आहे, एकोणसाठ एकोणतीस, ठीक आहे. तर हे हा नंबर लिहून ठेवा. कोणतीही अडचण आली ना, कोर्स घ्यायचा आहे, कोर्स काहीतरी विचारायचा आहे, माहिती पाहिजे, पुस्तक पाहिजे आहे, तर हे घेऊन घ्या, ठीक आहे. सध्या प्रतीक फार कमी उरलेले आहे दुकानांमध्ये महाराष्ट्रभरात. त्यानंतर जेव्हा निघेल सेकंड एडिशन तेव्हा निघेल, पण हे पटकन घेऊन टाका आता, ठीक आहे. चलो थांबूया ठिकाणी. हे हे तुम्हाला देऊन टाकले मी सगळं प्रश्न.
मस्त प्रश्न आहे. ह्या सराव करणं खूप गरजेचं असतो ॲक्च्युली. उद्याला आपण काहीतरी वेगळं पाहू. उद्याला आपण क्लोज टेस्ट पाहू. मी तर म्हणतो क्लोज टेस्ट म्हणजे एक पूर्ण मोठा पॅराग्राफ असतो, तेही पाच प्रश्न असतात, मोठा पॅराग्राफ, त्या मधात पॅराग्राफ मोठा असतो, त्याच्या मधात कुठेतरी पाच रिकाम्या जागा असतात आणि तेही इतक्या तोडीची ती ऑप्शन्स असतात, आपल्याला वाटते चला हे आहे की हे आहे, हे आहे की हे आहे, हे आहे की हे आहे, असे वाटते आपल्याला. म्हणून आपण बरोबर ते सराव त्याचा करून घेऊ द्या. त्याची पी डी एफ तुम्हाला मी देईल. आता हे खूप लंब झालेले आहे. हां, कोर्स आहे, ठीक आहे, कोर्समधून तुम्ही जात जा, ठीक आहे. चलो, thank you, good night. आणि हो, दहा वाजताच या रोज, कारण काय होते संध्याकाळला माझा फिरायचा टायमिंग असतो संध्याकाळला, म्हणून तो वाना होऊन राहिला होता. आणि समजा आपण उन्हाळा आहे तर आपण कुठेतरी बाहेर काम काम करायला निघतो, उन्हाळ्याचा निघत नाही आपण, दुपारी संध्याकाळीच निघतो. म्हणून हा जो उन्हाळ्याचा उन्हाळ्याची संध्याकाळची असते, उन्हाळ्याची चार ते म्हणजे पाच ते आठ वगैरे, आठ नऊ वाजेपर्यंत हा वेळ काम करण्यात असतो आपला बहुतांश लोकांचा. म्हणून जेवण खाऊन करून दहा वाजता यायचं, मस्तपैकी लाईव्ह घ्यायचं, ठीक आहे. Thank you. औरंगाबादला आहे ना संभाजीनगरला बुक आहे अवेलेबल आहे कुठे, ते मॅडमला विचारून घ्यायचं कुठे, किंवा मग मॅडम तुम्हाला पाठवेल घरपोच. हां, ज्यांना पुस्तक पाहिजे असेल ना त्यांनी मॅडमसोबत कॉन्टॅक्ट करा या या नंबरवर, या नंबरवर शहात्तरवाल्या मॅडम तुम्हाला घरपोच पुस्तक पाठवून देतील, ठीक आहे ना. तर अशी गोष्ट आहे सगळी. चलो, गुड नाईट, सर्वांना शुभेच्छा नवीन वर्षाच्या.